अय, इथं कमून बसला?
अय, लपून बसलो भो.
काय झालं लपून बसायला तुला?
कालपासून लपून बसलोय भो पायामुळं.
बैल पोळ्याचं आणि लपून बसायचं काय संबंध?
आमच्या घरी बैल नाहीये.
बैल नाही म्हणून काय झालं?
मागच्या वर्षी बैल नव्हते ना, घरच्यांनी मला सजील होत. पवन दादा, एक परिस्थिती सांग तुला.
काय रे?
आजकालचे पोरं लाईट असून अभ्यास नाही करीत.
हा, आणि तू जसं लय अभ्यास करायचा, किती काय अभ्यास करायचा तू?
माहित आहे मला आहे ना, आबाळाची चमकली तरी चार पाच धडे वाचायचो मी. पवन दादा, मला एकदा सरकारी नोकरी लागून दे फक्त.
हा, मग काय करशील?
मग मी लोकांना अशी कहाणी बनवून सांगन ना, त्या लोकांनी विचारच केला पाहिजे.
अशी काय कहाणी सांगशील?
माझ्या आजोबा रात्री बेड्या वाढायचे आणि त्या बेडीच्या उजाड्यात मी अभ्यास करायचो.
तर तुझं म्हणणं आहे या घरात भूत आहे? हा बाबा. दोन मिनिटात बाहेर काढतो. ओम ह्रीं क्लीं भूते स्वाहा, प्रगट हो! घाबरू नको. जय माधुरी करिश्मा डिंपल. गोष्ट आहे खूप सिंपल, फक्त या बाहुलीवरच बोट काढू नको. आपण या भूताला जाळ्यात घेऊ.
चिमणी उडी.
पवन दादा, आजकालच्या पोरींवर विश्वास नाही राहिला.
काय रे बाबा, काय झालं?
माझ्या आयटमच्या बापाच फोन आलता.
हा, मग काय म्हणला तू?
तो म्हणला दहा लाख रुपये देतो, माझ्या पोरीत नाच सोडून दे.
हा, मग काय म्हणला तू?
आयटम म्हणली त्याला कशाला दहा लाख रुपये देतात, मलाच द्या पाच लाख रुपये, मी सोडून देते त्याला. आईला पवन दादा, लोक काही बी बोलतच राव.
कोण काय बोलू तुला आता?
रात्री मेस बंद होती.
मेस बंद होती, मग काय केलं तू?
पार्लेजीचा बिस्किट पुडा आणला.
हा मग?
तेव्हाच पाण्यात बुडून खाल्ला आणि झोपी गेलो.
हा, मग काय आलं?
अन लोक म्हणते तुलाही माझ्या करतो पुण्याला. पवन दादा, मी उद्या जर मेलो लय बोबाट नाक करू.
काय रे बाबा, असं काहून बोल राहिला?
माय फॅन लय येत, मला लय लोक वैखीत.
हा मग?
पुरी भाजी कमी पडन राव. आईला पवन दादा लय मोठा घोटाळा झाला.
काय रे बाबा, काय घोटाळा झाला?
वर्गात इंग्रजी वाचत होतो.
इंग्रजी वाचलं म्हणून काय झालं मग?
अरे बाबा, म्युच्युअलीला मुतून आली म्हणलो.
अगं बाबा.
बाबा काय बाबा, मला चड्डीत मतूच तर आणलंय साधने. आईला पवन दादा लय मोठा घोटाळा झालाय.
काय रे बाबा, काय घोटाळा झाला?
गावातलं एक म्हातारं म्हणलं लग्न का करतो?
हा, मग काय म्हणलं ते मात्र?
त्या म्हाताऱ्याला म्हणलं द्या तुमच्या नातीसोबत लग्न लावून मग.
अयो, आणि मग?
न चालता येणार म्हातारा आता माझ्या मागे कोयते घेऊन पळत आहे. आईला पवन दादा फेमस झाल्यापासून लय लोक नंबर मागवायला.
कोणी नंबर मागितला तुला?
सिटीत गेलो होतो बाजाराला.
हा, मग काय आलं?
आणि तिथं माझ्या मोबाईलचा रिचार्जच संपला.
हा, मग काय आलं?
मग मी दुकानात रिचार्ज मारायला गेलो.
हा, मग काय आलं?
दुकानदाराला मी सहाशे रुपये दिले. तो लागला ना मला नंबर मागायला.
अरे बापरे, मग काय केलं?
मग मी त्याला चुकीच नंबर दिला. आता ते बसला असताना त्यालाच फोन लावीत.